पाटील डेप्युटी सरपंच बिग बॉस यांच्याकडून 100 रुपये. IPL मान, IPL मान साहेब बघा, कमरुद्दीन आणि कोल्हा यांची कला आहे, सोन्या मोने यांची कला आहे. कमरुद्दीन आणि कोल्हा यांचे नातू सोन्या मोने यांची कला आहे. IPL मान, सुंदर अशी कला, दणकेबाज कला, धडाकेबाज कला, सुंदर अशी कला, कमरुद्दीन आणि कोल्हा. मशाल, सुंदर अशी कला, मशाल. जयसिंग शिंदे यांच्याकडून या मशालीसाठी 50 रुपये बक्षीस आलेलं आहे. जयसिंग बजरंग शिंदे यांच्याकडून मशाल एक नंबरची आहे का? मशाल सुंदर अशी झालेला आहे. सुरेश आनंद चिखलकर यांची कला. मशाल, सुरेश आलम चिखलकर यांची कला मशाल. 50 रुपयाचे बक्षीस जयसिंग बजरंग शिंदे यांच्याकडून. अतिशय सुंदर अशी कला, तिरंगा चक्र, तिरंगा चक्र. अख्तर संदे, अली अख्तर संदे यांचा हस्ते सत्कार संपन्न होत आहे. सुंदर अशी कला, कमरुद्दीन आणि मुल्ला यांचं हे चक्र आहे. कसं गार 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 फिरतंय बघा. सुंदर अशी कला. या ठिकाणी साऊंड सिस्टीम कमळापूर यांचा सत्कार या ठिकाणी. वसंत कृष्णा कुंभार यांचं नवफुल, नवफुलदार, नवफुलदार. सुंदर अशी कला. लय भारी, गार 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 कशी कशी येते बघा. सुंदर अशी कला. लहान मुलं मागे चला. मनाने सरकवतंय मागं. सुंदर अशी कला. कृपया, आपलं सहकार्य महत्वाचं आहे. विकी, आपलं सहकार्य महत्वाचं आहे. आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक पाठीमागे आपल्या बसलेले आहेत. कृपया, लंका दहनचा हा सुरू झालेला आहे देखावा. लंका दहन, अतिशय सुंदर असा देखावा. हनुमान श्री लंका दहनचा हा देखावा आहे. खाली बसा कृपया. या ठिकाणी लंका दहन. विठ्ठल केशव धनवडे, सॉरी, केशव विठ्ठल धनवडे अण्णा, केशव विठ्ठल धनवडे अण्णा, माजी चेअरमन सर्व सेवा सोसायटी बारावी यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस या कलेसाठी. उलटा पुलटा सुंदर अशी कला, सुंदर अशी कला. जरा पाठीमागे चला, चांगले असं लक्ष प्रकाश येतंय बघा, लय भारी. मनानं हे कसं कला आहे बघा, सुंदर अशी कला, लय भारी लय भारी बघा. अतिशय उत्कृष्ट मोबाईल मध्ये टिपण्यासारखं आहे बघा. सुंदर अशी कला, अति अप्रतिम कला. बाळासू भगवान साळुंके, डेप्युटी सरपंच कमळापूर. या लय भारी, कसं काय रगा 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 फिरायला लागलं बघा. कसं सुंदर आणि मनमोहक देखावा तयार केलाय बघा. आपली कला, कमरुद्दीन हनीफुल्ला यांची कला आहे बघा, सुंदर अशी कला. शिवाजी बजरंग शिंदे यांच्याकडून कमरुद्दीन हनीफ. जाऊ नका कृपया, आपल्याला त्रास होईल असं पुढे जाऊ नका. मोर चक्र आहे, मोर मोर कसा पिसारा फुलवून नाचतोय बघा. गांधी चौकामध्ये मोर कसा पिसारा फुलवून नाचतोय बघा. सुंदर अशी कला, कमरुद्दीन हनीफुल्ला यांची कला. खानापूर तालुका विद्यार्थी सेना उपाध्यक्ष वैभव राठोडे यांच्याकडून कमरुद्दीन हनीफुल्ला यांच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धनवडे अण्णा यांच्या वतीने त्यांचा सत्कार संपन्न होत आहे. अण्णांना विनंती आहे. उगवता सूर्य बघा, कसा सूर्य, 12:30 वाजले का 7:30 वाजले बघा. सुंदर असं, सुंदर अशी कला, लय भारी लय भारी. बेंडवाल्यापर्यंत गेले. सुंदर अशी कला, लय भारी. कमरुद्दीन हनीफुल्ला यांची कला आहे, सुंदर अशी. अब्दुल हमजा संडे यांच्याकडून उगवत्या सूर्यासाठी कमरुद्दीन हनीफुल्ला यांना 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पृथ्वी गोल, पृथ्वी कशी गार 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 फिरते बघा. मागाशी सूर्य होता, आता पृथ्वी आहे. मागाशी सूर्य होता, आता पृथ्वी आहे बघा. कशी गार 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 फिरते बघा. सुंदर अशी कला, लय भारी लय भारी बघा. कमरुद्दीन हनीफुल्ला यांची कला, सुंदर अशी कला, सुंदर अशी कला. किंग कोबरा कसं नाग विष सोडते बघा. नागाचं विष आहे बघा, बाजूला करा. नागाचं विष आहे, बाजूला करा जरा. सुंदर अशी कला, कमरुद्दीन हनीफ कला, कमरुद्दीन हनीफुल्ला यांची कला, सुंदर अशी कला. किंग कोबरा नाग कसा फुटकारते बघा. सुंदर अशी कला. गाड्या सुटलेल्या. सुंदर अशी कला, कमरुद्दीन हनीफुल्ला बैलगाडा शर्यत. चला बक्षीस घेऊन टाका, एक नंबर गाडी. चला. चला चला, सुंदर अशी कला. गाडीला नंबर लावलाय. चला कला सादर करायचं आहे. हे हायपर माणूस आहेत, 16. कमरुद्दीन हनीफ मुल्ला यांचं दणकेबाज कला, सुंदर अशी कला आपल्यासमोर सादर होत आहे. यानंतर शंकर कृष्णा कुंभार यांनी आपला कला सादर करण्यासाठी घेऊन यायचं आहे. झालं का कमरुबाई यांची कला? सुंदर अशी कला कमरुद्दीन हनीफ मुल्ला यांचा दणका. लय भारी कला आहे बघा. कमरुद्दीन हनीफ मुल्ला, सुंदर अशी कला, दणकेबाज कला कमरुद्दीन हनीफ मुल्ला. राजमुल्ला इस्लामपुर, इनकी जानिब से 100 रुपया कमरुद्दीन हनीफ मुल्ला इनको. चला, पुढची कला सादर करायची आहे. हे ऐकर माणूस आहे.